तर आईचे शेले जे होते वाहण्याचे नवस होता आईनं केलेलं ते आज करत आहे. आणि विशेष म्हणजे आज आमचं जे आहे राधिकाचं आणि आमचं
कुळदेवतेचं दर्शन मस्त
हे समोर. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग.
नमस्कार
स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार कर नाही, नमस्कार.
नमस्कार.
आई पण राहिली आणि आपल्या व्हिडिओने मनू पण आलेली आहे.
नमस्कार. म्हणू
मनू नमस्कार.
नमस्कार.
हम्म मनू छान दिसत आहे आज.
मेकअप मेकअप कोण दिला तुला करून?
मम्मीनं.
हो,
मम्मीने केला का आज? काय घातलं तू?
लुगडं फेमस आहे तिचं.
लुगडं घातलं. आणि आज काय काय आज
श्रीराम
हनुमान जयंती आहे, महाबली श्री हनुमान जयंती. तर त्याची सर्व तयारी चालू आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपलं काय असते, कुळदैवत असते.
कुळदेवत
इकडे थोडं कुळदैवत असते. तर कुळदैवताचं जे आहे दर्शन वगैरे घेण्यासाठी सर्व फॅमिली जात असतो आम्ही. आणि सर्व फॅमिलीमध्ये जसं की बरेच जण आहेत, काही जण आपल्या गावातले असतात आणि आणखीच आपले जे आहे भाऊ बंधू म्हणतात किंवा रक्ताचे नाते जे असतात ते दुसऱ्या गावाला राहायला जात असतात.
सर्व
पण ते पण जे आहेत ते सर्वजण इकडे येतात एका ठिकाणी. आणि सर्व आज रोट वगैरे असते किंवा मग कार्यक्रम असते सार्वजनिक, जे पूर्ण क कुलदैवत जिथं आहे नवनाथ महाराज, तिथं सर्वांचं असं रो रोट वगैरे असतं आहे ना.
हो,
तर त्यासाठी वगैरे तयारी चालू आहे. असं काय काय केलेलं आज तू मग सांगशील सर्वांना?
नैवेद्य इकडे हार केलेला आहे याचा रोडच्या फुलाचा, आणखी नैवेद्य केलेला आहे देवी रोडगे,
हम्म.
हे सगळं दाखव.
वरण भात, भाजी पोळी पूर्ण नैवेद्य.
पूर्ण नैवेद्य केलेलं असं जे आहे ते. आणखी आता बस हां सर्व तयारी केलेली आहे.
आणखी ताट काढलेलं आहे देवाचं.
आणि देवाला जासाठी बाकीचा शूट तिथला राहणारच आहे. आणि विशेष म्हणजे सर्व तयारी झाली पण राधिकाची तयारी आणखी बाकी आहे.
आता हे पूर्ण पॅक करू. हम्म राहिली ना तयारी,
हां राहिली ना,
तयारी करायची हो ना
मग फटाफट कर. अकरा वाजले, ऊन झालेलं आहे, खूप ऊन होणार आहे. आणि मनू पण इकडे आलेली आहे. एवढ्या उन्हात नाही मग कसं खूप बाहेर जाते. आणि आजचा दिवसभर पूर्ण तिकडेच राहणार आहे, बाकीचं शूट वगैरे राहणार आहे.
नाही, आम्ही कलाकारी म्हणजे नाही जात.
नाही तू नाही येणार,
नाही अरे आपण पुढच्या शनिवारी जाऊ.
माझी मम्मी मला केलं
तू येणार नाही का?
पुढच्या शनिवारी तुला.
हम्म, आपण पुढच्या शनिवारी.
तर मनू म्हणताय उन्हामुळे मी येणार नाही.
हो, आताच आताच.
उन्हामुळे जे आहे ते शक्य नाही आहे मनूचं, कारण हां अकरा वाजत आलेले आहे, खूप उशीर होणार आहे.
तिथे जर काढले फोटो.
चला मित्रांनो, निघायचं आहे आम्हाला आता.
घरी काढ त्यांना.
हो
पती रुपये झाला ना ते ताट.
हे का आहे ना सर्व. अरे वा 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 मस्त दिसत आहे.
ताट ताट हे करणं असं.
मंदिरात जाते काय ते?
हम्म म्हणू काय
पानाचा फुलाचा हार आहे
पानाचा फुलाचा हारा.
तर आजचा जो हार असते हा मानाचा असते.
याला मंदारचं फुल बी म्हणतात.
हां,
मंदार.
हो, मंदार.
वेगळं नाव आहे, रुईचे फुल म्हणतात आपल्या इकडं, पण बाकीचं नाव की मंदारचे फुलं म्हणतात.
हम्म.
काही इकडे असतं म्हणा, पण आमच्या इकडे रुईचेच म्हणतात.
ते मारुतीचं.
आणि आज मारुतीला पावन असते आणि याचाच फुलाचा हार वगैरे करतात सर्व, पान फुलाचा. तर अशी तयारी झालेली आहे सर्व. आणि जे कुलदेवताचं नवनाथ महाराज आहे त्यांच्यासाठी सर्व पूजा वगैरे काढलेली आहे, ते घेऊन जायचं आहे. आणि आता खूप राहणार तिथं काय दर्शन वगैरे घेणं, आणखी काय असते. आता पहिल्यांदाच जाणार म्हटलं, नारळ वगैरे ते राहिलंच आहे, आईचं पण ते सामान होतं त्या दिवशी राहिलेलं, ते पण घ्यायचं आहे, ते घेऊन नंतर पुढे जायचं आहे.
नारळ राहिलं ना, नारळ.
चालतं का आता घरी?
चला, खूप उशीर झालेला आहे.
हो ना, मंदिरात जाऊ ना. हे आलं माय माय ते जात नाही.
आणखी खूप सारं आहे तिथं, बाकीचं जे तिथं गेल्याच्या नंतर समजणार आपल्याला. याच्या आधी पहिलं म्हणजे पहिल्यांदा कुलदेवताचं दर्शन घेत असते आहे ना लग्न झाल्याच्या नंतर, तर तेव्हा एक वेळेस गेलो होतो आम्ही.
हो, एक वेळेस केलं.
गर्दी कमी झाली आता.
ठेव. तर आईचे शेले जे होते वाहण्याचे नवस होता आईनं केलेलं, ते आज करत आहे. खूप होतं. आणि पूजा पण चालू आहे कुलदेवताची. आणि खूप सारी गर्मी आहे, सर्व व्यवस्थित पूजा वगैरे चालू आहे. पण खूप सारी गर्मी होत आहे. व्यवस्थित व्यवस्थित, हळूहळू हळू. हो, मागच्या बारीनं होईल. मागच्या बारीनं केव्हा गेलो होतो आपण? खंडोबाच्या यात्रेत गेलो होतो, तसं नाही झालं पाहिजे. हळू कर, हळू घ्यायचं, काय प्रॉब्लेम नाही.
हो पाहिजे एक एक निवड फुलले दिवाळी गर्दी कमी होणार एक एक फुलूच नाही आता.
कुलदेवताची पूजा असते, ते सर्व करावं लागते.
एक एक फुल
तर असं आहे. आई
<laughs>
दर्शन झाल्यानंतर सर्व इकडं बरंचसं प्रसाद वगैरे राहते, भंडार राहतात सर्व, म्हणजे एक रोट वगैरे राहतात. तर खूप सारे रोट आहे तिकडं पाहिलं असेल, दादाचं बरंचसं रोट आहे म्हणजे ठेवलेला. आणखी इकडं पण आहेच ते मंदिरावरती तीन ते चार रोट आहे एका जमाना जवळपास सर्व. आणि अशी यात्रा पण आहे, जे याच्या आधी खूप राहत होती पण यापर्यंत कमी आहे, खूप कमी होतं. सर्व असे एकत्र दुकानं पण राहतात. याच्या आधी खूप सारे होते पण आता खूप कमी झालेले आहे. आणि जुनं जे गल्ले वगैरे असतात, गल्ले शिट्टी खूप लहान राहत होतं, छोटे छोटे गल्ले. आणि बैल बैल पण हा ते मिट्टू होते जुने छोटे फुगाचे मातीचे, ते पण नाही याच्यापेक्षा राहत होते. मस्त चूल
जत्रा आज कमी भरली यावर्षी, नाही तर दरवर्षी चांगली असते.
खूप दरवर्षी जास्त राहते, पण हे पहिलं जुनं थोडंसं जास्त होतं ना, घेत होते लोक. आता प्रत्येक यात्रेत उपलब्ध असतात, त्याच्यानं कमी झालेलं आहे, इथं येणारवाले पण कमी झालेले. आणि आता पूर्ण रोट्याचा कार्यक्रम झाडाच्या खाली सावलीत सर्वजण तयार वगैरे होतात. खूप सारे आहे. हा मस्त मंदिर आहे. आता मंदिराचं काम पण चालू आहे, अर्ध झालेलं आहे, थोडंसं अर्ध राहिलेलं आहे. तर मित्रांनो असं होतं आमचं कुलदेवताचं दर्शन आज झालेलं आहे ना. आईचं पण घेतलेलं आहे, आईनं पण घेतलेलं आहे. आणखी काय होतं ते शेले कशासाठी आणले होते आपण?
ते पांघरासाठी आणले होते ना, कबूल केलं
कबूल केलं.
कबूल म्हणजे कशासाठी केले होते आपण ते कबूल?
ते पायासाठी बा.
पायाचा आईचा नवस होता एक की बा कबूल केले होते आजीना.
हो
एक आपला विश्वास नव्हता त्याच्यावर, पण एक आपण जाणारच होतो देव देवाचं दर्शन करायला.
हा
त्यावेळेस म्हटलं की पूर्ण करून टाकू, काय थोडीशी गोष्ट आहे पण थोडंसंसाठी ते पण होऊन जाते आणि दर्शन होते आपलं. आणि विशेष म्हणजे आज आमचं जे आहे राधिकाचं आणि आमचं
कुळदेवतेचं दर्शन मस्त वाटतं.
कुळदेवा कुळदेवा देवता नाही.
हे समोर
पण सगळ्याचे रोड होते सर्वजण ओळखीचे दिसले.
हम्म. आणि कसं चांगलं असते ना आता क सर्वजण एकत्र आलेले आहे आणि असायलाच पाहिजे प्रत्येक जे आहे धर्मातनी किंवा प्रत्येक समाजातनी आपले
हम्म.
दादाच्या माहेर माहेरवाल्याची भेट झाली, माहेरातले लोक.
कुलदैवत असतात. हो का?
हो.
अरे वा. आता शेवटी नातेवाईक आहे, नातेवाईक म्हटलं की इकडचे लोक आले तिकडचे लोक आले,
हा
सर्व.
सर्व भेटी होतात, बोलचाल होते. आणि आपला कुलदैवत असल्यामुळे तर सर्व आपला भागच आहे ना. आणि विशेष करणं की जवळ आहे, जास्त दूर पण नाही आपल्या गावाजवळून, आणि सहज येऊ शकतो आपण. आणि जसं की बा आईचं आणि पुरं जे कुटुंबाचं दर्शन म्हणतात ना, कुटुंब परिवार.
हम्म.
आणि आमचं तुम्ही परिवार पाहिला असेल किती मोठा आहे तर.
हो.
देऊ मनू हे तर झालं तिघं जण आहे कुटुंबातलं, पण जे आहे बाजूचे देऊ मनू आणखी एक खूप मोठं घर आहे.
हम्म.
आणि सर्वजण आज आलेले होते इकडं जेवण वगैरे करायला, दर्शन दर्शन घ्यायला. एक चांगलं वाटते आणि खूप मजा येते सर्व मिळून यायला. कसं झालं मग दर्शन?
मस्त.
मस्त झालं.
हम्म. कुळदेवतापाशी यायलाच पाहिजे ना दर्शनाला.
हम्म. तर असं आहे मित्रांनो, कसं शांत वाटते आणि चांगलं वाटते, मन प्रसन्न होते.
दर्शन घेतलं की हे वाटतं ना, शांत वाटतं. हम्म. हा.
आणि लागते ते वर्षातून एक किंवा दोन वेळा असं असं जास्तीत जास्त येतात आणि यायलाच पाहिजे, वर्षातून तर दर्शन घ्यायलाच पाहिजे, जेणेकरून आपलं हे राहते एक.
यायलाच पाहिजे.
बऱ्याच लोकांना आता कसं आहे, पिढ्या नवीन नवीन येतात तर त्याला कुलदैवत काय आहे तर मागं विसरत जातात, माहिती नसते.
हम्म. माहिती नसते.
पण आधी असं होतं की बा कुलदैवताचं आमचे आजोबा होते तेव्हा बैलगाड्यांची यात्रा राहत होती, म्हणजे बैलगाड्या येत होत्या, आमच्या चार ते पाच बैलगाड्या राहत होत्या
हा. पहिलेच्या काळामध्ये.
हा, तेव्हा बैलगाडीने येत जाऊ आम्ही.
तेव्हा. हां, सर्व बैलगाडी घेऊन येत होती इथं
हम्म.
आता काय बैलच ना.
आणि मस्त सर्व प्रसाद राहत होता. आता पण झाला आहे ना
हो, बैलच नाही ना आता.
पण
अक्षर तेव्हा तर नाही, पण आई पण आलेली आहे बैलगाड्यानं
हो, बैलगाडीनच येत जाऊ आम्ही पहिले.
आहे ना.
हो.
हम्म.
आणि मजा येत होते. जेवढं जेवढं आता आधुनिक होत चाललं ना, सहज येतात गाडीनं, सहज दर्शन घेऊन चालले जातात, पण एकत्र येण्याची वेग मजा वेगळी असते.
हो. हो. हो.
जसं की आई आजोबाच्या काळात नाही बैलगाडीवर येत होते, आम्ही पण आलेलो, आम्ही ट्रॅक्टरमध्ये आलेलो आहे.
हम्म.
हो.
कारण ट्रॅक्टरातनी सहकुटुंब जेव्हा येते ना परिवार, एकत्र गोंधळ, एकत्र मजा
हो.
हा.
आणि एकत्र स्वयंपाक केलेला ते पण मस्त राहत. आणि आता टू व्हीलर्स आलेला आहे शेवटी, कुटुंब लहान लहान होत आले तर टू व्हीलर्स यावं लागत आहे. तसंच आहे, गाडीनंच चालू आम्ही. म्हणजे ॲक्च्युली आई पहिले आठवण आली, जाताना गाडी वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे आता टू व्हीलरवरच थोडंसं ॲडजस्ट करावं लागणार आहे थोडा वेळ.
हो.
जास्त दूर नाही आहे, लगेच जाणं होईल आमचं, हां जवळ आहे.
जवळच आहे ना.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब, कमेंट्स करा.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.